महापालिकेतील 66 कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळाली असून 7 अनुकंपा आणि 63 जणांना लाड पागे अंतर्गत नियुक्त्या देण्यात आल्या आहेत.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या कार्यकाळात कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले आहेत. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी यांच्या माध्यमातून कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती तसंच नियुक्त्या देण्याची प्रक्रिया नियोजनपूर्वक राबवण्यात आली. कमी कालावधीत अधिक कर्मचाऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला. या चांगल्या कामाबद्दल अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्यासह या विभागाच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक तसंच गौरव पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बैठकीत केला. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे रुजू झाल्यानंतर आतापर्यंतच्या कार्यकाळात कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय झाले. सुमारे 150 कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 या आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात आला, तर 66 कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळाली असून 7 अनुकंपा आणि 63 जणांना लाडपागे अंतर्गत नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. तसंच अतांत्रिक 54 आणि तांत्रिक विभागाकडील 12 अशा एकूण 66 कर्मचाऱ्यांना पदोन्नत्या दिल्या आहेत.